हाय हॅलो नमस्कार, मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कशा आहात ताई तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. तर आता बघा वाजलेले आहेत 5:30 आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात करते ते मी 5:30 वाजल्यापासून करते. दिवसभर तर काय मला ब्लॉग घ्यायला भेटलाच नाही, तर म्हटलं चला आता मी ब्लॉगला सुरुवात करते. तर बघा आज मिस्टर येणार आहेत घरी. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच की आहो गेलेले आहेत आमचे बाहेर त्यांच्या फ्रेंडसोबत. तर ते आता यायला लागलेले आहेत, कचरापर्यंत आलेले आहेत. आता अर्ध्या तासापूर्वी फोन केलेला त्यांना, म्हटलं कन्फर्म करू पहिल्यांदा की येत आहेत की नाही येतात, की कॅन्सल झाला, अजून एखाद दिवस थांबतायत की काय. तर त्याच्यावरती मग पुढचं प्लॅनिंग होतं. तर येत असले तर मग आज चिकन बनवणार होती मी. तर चिकनचा रस्सा, भाकरी आणि मसाले भात बनवायचा असं माझं प्लॅन होतं. आणि आज संडे पण आहे, तर ते येत असते तर बनवायचं होतं, नाही तर नाही, मग काय आमचं साधं सुद्धा होतंच. तर त्यांना फोन केला होता तर ते बोलतात की येत आहे, तर येतील 7-7:30 पर्यंत येतील ते आता. तर चला मस्त असं झणझणीत असा आज चिकनचा रस्सा बनवणार आहे. तर बऱ्याच दिवस झालं असं रस्सा म्हणजे असं बनवलाच नव्हता. तर छान असं मस्त असं घाटी मसाला टाकून झणझणीत रस्सा, मसाले भात आणि भाकरी बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चल चल पियू, बघा पियू यान झालाय बघा.
नाही नाही नाही.
चल लवकर चल.
थांबी बघ आता कसं स्मोक निघाला.
बघा पियूचा खेळ कसा आहे आमच्या. बघा त्या सीसामध्ये माती भरायची अशी खेळायची. किती उशीर झालं चिकन घेऊन आले मी. चिकन बघा पिशवी हातातच आहे अजून. चल बोलते त्याला घरी, घरीच येणार झालाय. चल रे 6:30 वाजले, चल गप ना दही, चल चल तू पण आता घरी चल. चला तर बघा चिकन घेऊन आली, अर्धा किलो चिकन आणलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. खोबरं, कांदा आणि टोमॅटो असं मी भाजून घेणार आहे आणि नंतर मग आपण मसाला बनवूया. तर सगळं एकसाथच ठेवले आता इथं आणि हे आता मी भाजून घेते.
मला बघायची, मला बघायची.
काय बघायचंय तुला?
वो दूर निघतो. आला पप्पा.
मम्मा सांगितलं नको देऊ म्हणून.
पप्पा, मला फिरून घे ना.
हा?
कोणत्या बाईकला फिरून घे ना.
आता बाळात काय लागले?
हा.
होंडा बाईकनं फिरवू नाही ना.
मम्मी सांग ना.
काय?
दे ना.
हे चालेल.
दे ना.
आता काय करते?
दवाई पण फिरून नाही दे.
आत्ता आलाय ना?
तर बघा मसाल्याची सगळी तयारी करून घेतली आणि प्रियांश नुसता हट्ट करायला लागले की मला फिरायला जायचं आहे. आत्ता आले नाही, 2 दिवसांना आले तरी म्हणते की मला फिरायला जायचं आहे, मला फिरायला घेऊन चला. तर बघा मसाल्याची तयारी करून घेतली पटकन. खोबरं, कांदा आणि टोमॅटो आपण भाजून घेतला आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे आणि खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाल्यामध्ये जिरा, लवंग, दालचिनी, मिरी असं घेतलेलं आहे. आणि आहोनी ना भाजी आणलेली आहे हरभऱ्याची. तर जे त्यांच्या म्हणजे फ्रेंड्सकडे गेलेले होते की नाही, तर त्यांच्या सासूबाईंनी भाजी दिलेली आहे. आणि शेतामधली इतकी मस्त, इतकी भारी कवळी लुसलुशीत अशी म्हणजे भाजी आहे आणि एकदम फ्रेश, खूप मस्त. आणि त्याच्यावरती ते दव आहेत ना ते सुद्धा अजून त्या भाजीवरती आहे, तर बघू शकताय. तर चला मस्त अशी आपण हरभऱ्याची भाजी पण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये बघूया. तर चला आता मसाला वगैरे आपण वाटून घेऊया. तर भाजी तर बघा किती छान खुडलेली आहे आणि इतकी छान नाजूक अशी खुडलेली होती की नाही, तर खूप भारी. असं मार्केटमध्ये आपल्या इथं भेटतच नाही कुठं, भेटली तर उगाच ते आपलं काय म्हणतात तसं उगाच वरबडलेली नसते का काय पण तसं असतं. तर हे कवळा कवळा शेंडा मोडलेली अशी एकदम फ्रेश ताजी शेतातली भाजी आहे. तर बघा मी चिकन शिजवून घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे हळद, मीठ, कांद्यामध्ये मी असं शिजवून घेतलेलं चिकन आहे हे. याला पाणी भरपूर सुटतं, अंगच्या पाण्यामध्येच आपण शिजवून घेतो नेहमीप्रमाणे. मी बऱ्याच वेळा मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर चला आता हा मसाला मी वाटून घेतलेला होता, मिक्सरमध्येच वाटलेला आहे. तर आपण भाजून घेतलेला मसाला आहे, ह्या म्हणजे आगीवरती भाजलेला आहे, त्याच्यामुळे ना काळा मसाला दिसणार तुम्हाला. काळ्या वाटणातला आज रस्सा आपण पाहणार आहोत. तर बघा चिकन पण शिजलेलं आहे मस्त असं. तर प्रियांशला हे चिकन ना असलं अळणी चिकन असतं ना तेच जास्त आवडतं, तो असं आमटीमधलं वगैरे खात नाही. तर असं अळणी चिकन असतं ना तेवढंच तो खातो, नंतर खात नाही मग. तर चला त्याला मी आता अळणी चिकन काढून देते. आणि त्या चिकनवाल्या काकाने काय केलं तर प्रियांसाठी एक लॉलीपॉप बनवून दिलेलं आहे. हे बघा एक छोटासा लॉलीपॉप त्यांनी असं बनवून दिलं त्याच्यासाठी. तर चला आता प्रियांशला अळणी चिकन काढून देते आणि नंतर मग आपण रस्सा बनवून घेऊया. त्याला ना कलेजी जास्त आवडते. आणि एक साईडला मी पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर चिकनच्या रश्श्यासाठी गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे.
ए खाऊन जा.
तर चला आता प्रियांशला मी देते हे अळणी चिकन. प्रियांशला आणि त्याच्या पप्पाला पण दिलेलं आहे.
चाल की.
तर हे दोघंजण मिळून आता खातील.
बाळाला छोट.
तर चला आता चिकनचा रस्सा बनवून घेऊया आपण. 2 मी चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलेला आहे आणि आपला घरचा घाटी मसाला आहे तो टाकलेला आहे 2 चमचे. तर झणझणीत असा रस्सा बनवणार आहे मी. तर 2 चमचे फुलं भरून टाकलेलं आहे आणि ते जरा असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. असं तेलामध्ये परतलं ना कट चांगला येतो त्याच्यामुळे. नंतर आपण जो बनवून घेतलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये टाकला, तो पण चांगला परतून घेतला. तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये पावडर मसाले मी कुठलेच टाकले नाही, चिकन मसाला, गरम मसाला वगैरे असलं काहीच टाकलेलं नाही आहे. फक्त ह्या वाटणामध्येच आपण चिकनचा रस्सा बनवणार आहे. खूप छान मस्त टेस्टी झालेला होता रस्सा.
आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने केलेला ना, असं काळ्या वाटणातलं ना देशी कोंबडी, देशी कोंबडा वगैरे असेल ना तर ती तर खूप छान लागते. तर चला आता हे चिकन आहे ना ह्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळा मसाला चिकनला लागला पाहिजे. नंतर मग आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे पाणी. जे गरम पाणी आपण करायला ठेवलेलं होतं तर ते टाकायचं आहे. तर ते गरम पाणी मी टाकलेलं आहे. जेवढा रस्सा पाहिजे तुम्हाला तेवढं तुम्ही करू शकता. नंतर मग फ्रेश कोथिंबीर टाकली, मीठ टाकलेलं आहे. चिकन पण शिजवताना आपण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे ना चेक करून मग मीठ टाकायचं. तर बघा मस्त असं आता आपल्याला 5 मिनटं फक्त उकळ काढून घ्यायचं आहे. चिकन ऑलरेडी शिजलेलंच आहे. नंतर मला मसाले भात बनवायचा होता, पण मी जिरा राईस बनवला, कारण का लसूणच मेन म्हणजे संपलेला होता. आता परत दुकानात जायचं, परत आणायचं, मग हे सगळं होतं. त्याच्यामुळे म्हटलं आता मिस्टर पण लागले होते घाई करायला, लवकर आवर, मला झोप आले झोप आले. तर बघा चिकन पण आता तयार झालेलं आहे, चिकनचा रस्सा. नंतर मग आम्ही ना भाकरी पण बाहेरूनच आणल्या, कारण का बराच वेळ झालता आणि प्रियांश म्हणा लागला तर मला फिरायला जायचं आहे, मला घेऊन चला घेऊन चला. तर त्याला आम्ही फिरवून आणलं बाहेरून. तर प्रियांचं कसं आहे, मम्मी पण पाहिजे सोबत असं असतं त्याचं. तर त्याला फिरवून आणलं जरासं, कारण का आज ते उद्या बाईक ते घेऊन जाणार होते, तर बाईक ती कंपनीमध्येच असते, त्याच्यामुळे ना त्याला जरासं फिरवून आणलं. आणि नंतर आम्ही बाहेरूनच ज्वारीच्या भाकरी वगैरे घेऊन आलो आणि मस्त असा चिकनचा झणझणीत काळ्या वाटणातला रस्सा आम्ही एन्जॉय केला.
चल चल चल.
आणि तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता प्रियांशला मी जेवण दिलं पहिल्यांदा, त्याला चारलं, तो काय अजून हातानं खात नाही, तर त्याला चारलं, मिस्टर जेवताय. तर नंतर मग मी पण जेवण करून घेतलं. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय, गुड नाईट, शुभरात्री.